तालुका नव्हे तर रायगड जिल्हा, पुणे जिल्हा असे अनेक जिल्हे ज्यांनी गाजवले, असं खर खऱ्या अर्थानं वावे गावाचा, या वावे संघाचा ढाण्या वाघ आणि खऱ्या अर्थानं कबड्डी ज्यांनी जगली, ज्यांनी खेळ आयुष्यभर जोपासलं आणि ज्या व्यक्तिमत्वाला राज्यस्तरीय खेळरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं, असं व्यक्तिमत्व सन्माननीय माननीय श्री गणेश मोरे यांना लाहोर समाज खेळरत्न पुरस्कार महाराष्ट्र राज्य यांनी गौरवण्यात आलं. या ठिकाणी उपस्थित मान्यवर श्री प्रसाद दादा भोईर यांना विनंती आहे की अशा व्यक्तिमत्वाचं या ठिकाणी यथोचित सन्मान आपण करायचा आहे. त्याचप्रमाणे उमेश मस्के, राजेश मस्के, गणेश मोरे आपल्याला व्यासपीठावरती बोलवत आहेत.
हॅलो, उमेश मस्के, राजेश मस्के, प्रमोद हेर्डेकर, प्रवीण हेर्डेकर, संतोष हेर्डेकर, गणेश यादव, गणेश यादव तर बोला, विजय मस्के या असतील तर खूप मला बरं होईल, कारण मला काहीतरी वाटेल की मी काहीतरी कमवलं माझ्या आयुष्यात. ह्या सत्कार.
खऱ्या अर्थानं गणेश हा सत्कार समर्पित करतोय आपल्या सर्व साथीदारांना. खरंच हे सर्व व्यक्तिमत्व गणेश सोबत जगलेत, वाढलेत आणि खऱ्या अर्थानं रायगडच्या या मातीत यांनी कबड्डी खेळले. आणि असं म्हणतात, रायगड म्हणजे काय, तर रायगडावरती खडे पसरले शिवरायांच्या पायी, हीच आम्हाला माणिक मोती दुसरी दौलत नाही. असे सहकारी छत्रपती शिवाजी महाराजांनी मिळवले, असे सहकारी गणेश मोरे यांना सुद्धा लाभले. रमेश हिरडेकर, गणेश, राजेश मस्के, विजय मस्के, ठीक आहे, आपण जे आता उपलब्ध आहे त्यांच्या समवेत हा सत्कार आपण स्वीकारायचा आहे. खरोखर गणेश तुझं कौतुक आहे मित्रा. लाहोर समाज खेलरत्न पुरस्कार महाराष्ट्र राज्य या पुरस्काराने ज्याला सन्मानित करण्यात आलं असा गणेश मोरे या ठिकाणी उपस्थित आहे. खरोखर मित्रा तुझा आम्हाला संपूर्ण या संघाला, मंडळाला आणि अर्थात वावे गावाला तुझा खऱ्या अर्थानं गौरव आहे, अभिमान आहे. तुझ्या पुढील सर्व.